नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे 348वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ IMP असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जी काही आपण एक्स्ट्रा माहिती घेणार बघा, तर ती वहीमध्ये आपल्याला नोट डाऊन करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, नुकतंच गुगल भारतात पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI hub हे कोठे उभारणार आहे किंवा कोठे स्थापन करणार आहे? प्रश्न IMP आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम या ठिकाणी गुगल हे भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI hub हे नुकतंच उभारणार आहे. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता कोण उभारणार आहे? तर गुगल उभारणार आहे. तर गुगलबाबत एक प्रश्न विचारला जातो बघा, गुगलचे CEO विचारले जातात, गुगलचे CEO. तर लक्षात ठेवायचं आहे, गुगलचे जे काही CEO आहेत बघा, तर ते आहेत सुंदर पिचाई, हे गुगलचे सध्याचे CEO आहेत आणि यांनीच ही घोषणा केलेली आहे की गुगल भारतात पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे काही AI hub आहे बघा, तर ते विशाखापट्टणम या ठिकाणी उभारणार आहे. IMP आहे, विचारलं जाऊ शकतं. सुंदर पिचाई CEO आहेत. गुगलची स्थापना केली होती लॅरी पेज व सर्गेई ब्रेन यांनी. गुगलची स्थापना झाली होती 1998 साली किंवा 1998 साली. त्यानंतर दोन पर्याय दिसत असेल आपल्याला, BKC Mumbai आणि नवी दिल्ली. तर हे दोन्ही पर्यायांवर एक एक प्रश्न IMP आहे बघा, जो विचारला जाऊ शकतो. तर ओपन AIचं भारतातील पहिलं जे काही ऑफिस आहे बघा, तर ते कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा, ChatGPTच्या ओपन AIचं नवी दिल्ली या ठिकाणी पहिलं ऑफिस हे भारतातील असणार आहे. त्यानंतर टेस्लाचं भारतातील पहिलं शोरूम कोणत्या ठिकाणी ओपन करण्यात आलेलं आहे? तर टेस्लाचं भारतातील पहिलं शोरूम हे BKC Mumbai या ठिकाणी बघा ओपन करण्यात आलेलं आहे. BKC म्हणजेच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स असं त्याचं फुल फॉर्म आहे बघा. आणि या BKC Mumbai या ठिकाणी टेस्लाचं भारतातील पहिलं शोरूम हे ओपन करण्यात आलेलं आहे. पहिला प्रश्न कव्हर झाला. दुसरा प्रश्न पाहूया. 70व्या फिल्मफेअर अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, लापता लेडीज. लापता लेडीज हा जो काही चित्रपट आहे बघा, तर तो 70व्या फिल्मफेअर अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे. हा जो काही पुरस्कार सोहळा पार पडला बघा, तर तो गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. 70वा फिल्मफेअर अवॉर्ड पुरस्कार सोहळा हा गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
या सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा लापता लेडीज या चित्रपटाला मिळालेला आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये एकूण लापता लेडीजने किती पुरस्कार जिंकले? तर एकूण 13 पुरस्कार जिंकत सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे लापता लेडीज. दिग्दर्शक कोण आहे या लापता लेडीजचा? तर किरण राव हा दिग्दर्शक आहे, IMP आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे? तर सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे अभिषेक बच्चन. कोणत्या चित्रपटासाठी? तर I Want to Talk. लक्षात ठेवायचं आहे, हा जो काही I Want to Talk चित्रपट आहे बघा, तर या चित्रपटासाठी अभिषेक बच्चन आणि कार्तिक आर्यन चंदू चॅम्पियन या चित्रपटासाठी बघा सर्वोत्कृष्ट अभिनेता हा ठरलेला आहे. दोन्ही महत्त्वाचे आहेत. अभिषेक बच्चन I Want to Talk यासाठी आणि चंदू चॅम्पियनसाठी कार्तिक आर्यन हे दोन सर्वोत्कृष्ट अभिनेते ठरलेले आहेत. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरलेले आहे? तर आलिया भट जिगरा या चित्रपटासाठी. आलिया भट ही जिगरा या चित्रपटासाठी बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण ठरलेला आहे? किरण राव हा ठरलेला आहे, किरण राव. एक प्रश्न तुमच्यासाठी, जो काही 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडला बघा, त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणास मिळालेला आहे? 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा कोणास प्राप्त झालेला आहे? कमेंट करून सांगायचा आहे. तिसरा आणि IMP प्रश्न, येणाऱ्या भरतीमध्ये हा प्रश्न हमखास विचारला जाईल. ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश जर ठरलेला आहे, त्याचं नाव आहे बघा मालदीव. लक्षात ठेवायचं आहे, मालदीव हा ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. म्हणजेच काय, तर बघा आईकडून बाळाला होणाऱ्या संक्रमणाचे, जे काही आईकडून बाळाला होणाऱ्या संक्रमणाचे, त्यामध्ये HIV, syphilis आणि हिपेटायटिस बी हे जे काही आजार आहेत बघा, तर या आईकडून बाळाला होणाऱ्या संक्रमणाचे तिहेरी निर्मूलन करणारा मालदीव हा प्रथम देश ठरलेला आहे. कोणता? मालदीव. तीन आजार कोणते? HIV, syphilis आणि हिपेटायटिस बी या आईकडून बाळाला होणाऱ्या संक्रमणाचे तिहेरी निर्मूलन करणारा मालदीव हा जगातील प्रथम देश ठरलेला आहे. आता याची घोषणा कोणी केलेली आहे? तर WHOने केलेलं आहे. कोणी? WHOने केलेलं आहे, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, ज्याला आपण मराठीत म्हणतो जागतिक आरोग्य संघटना. तर या संघटनेने नुकतंच याची घोषणा केलेली आहे. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय हे बऱ्याच वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी WHOचं मुख्यालय हे आहे. सध्याचे महासंचालक कोण आहेत? टेड्रोस अधानम गॅब्रायसस हे WHOचे सध्याचे महासंचालक आहेत. स्थापना जर आपण पाहिली तर 7 एप्रिल 1948 साली WHOची स्थापना ही झाली होती. त्यानंतर 7 एप्रिल हा जो काही दिवस आहे बघा, तर तो जागतिक आरोग्य दिवस म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचा आहे, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस.
त्यानंतर मालदीव हा प्रथम देश ठरलेला आहे, तर मालदीवची राजधानी कदाचित विचारली जाऊ शकते, तर माले. माले ही मालदीवची राजधानी आहे आणि मालदीवचे अध्यक्ष कोण आहेत? मोहम्मद मोइजू हे बघा मालदीवचे सध्याचे अध्यक्ष आहेत. चौथा प्रश्न पाहूया, भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र कोणते आहे? तर भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र आहे बघा पर्याय क, मैत्री 2. मैत्री 2 हे जे काही आहे बघा, तर ते भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र ठरलेले आहे. या अगोदर तीन महत्त्वाचे संशोधन केंद्र आहेत बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. तीन कोणकोणते आहेत? तर पहिलं आहे बघा दक्षिण गंगोत्री, 1983 ते 1990. त्यानंतर दुसरं आहे मैत्री 1989 आणि तिसरं आहे भारती 2012. IMP आहे बघा, विचारलं जाऊ शकतं. भारताचं अंटार्क्टिकामधील पहिलं संशोधन केंद्र जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे दक्षिण गंगोत्री हे पहिलं संशोधन केंद्र आहे, दुसरं आहे मैत्री आणि तिसरं आहे भारती. आता चौथं ठरलेलं आहे मैत्री 2. IMP विचारलं जाऊ शकतं. हे जे काही मैत्री 2 आहे बघा, तर हे एक ग्रीन रिसर्च सेंटर असणार आहे. काय? ग्रीन रिसर्च सेंटर असणार आहे, जे सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या दोघांवर देखील चालणार आहे. हे IMP आहे. पाचवा प्रश्न आहे, 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी भारताने कोणत्या शहराची शिफारस ही नुकतंच केलेली आहे? तर 2030 च्या ज्या काही राष्ट्रकुल स्पर्धा आहेत बघा, तर त्या भारतात आयोजित करण्यासाठी भारत भरपूर प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी भारतने बघा अहमदाबाद, गुजरातमधील जे काही शहर आहे बघा अहमदाबाद, तर या ठिकाणी 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धा व्हाव्यात यासाठी बघा त्या शहराची शिफारस ही केलेली आहे. सध्या आणखीन कोणता निर्णय आलेला नाही, परंतु जवळपास 99% येणाऱ्या ज्या काही राष्ट्रकुल स्पर्धा आहेत बघा, तर त्या आपल्या भारतातच होतील अशी आशा आहे. त्यानंतर भारत 2036ला जो काही ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा, 2036च्या ऑलिम्पिक स्पर्धा, तर त्या देखील आपल्या भारतातच होण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यासाठी देखील भारत हा प्रयत्न करत आहे. आता याबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. राष्ट्रकुल स्पर्धा लक्षात ठेवायचं, यावर हमखास प्रश्न विचारला जाईल. भारताने अहमदाबाद या शहराची शिफारसी केलेली आहे 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी. हा पहिला प्रश्न झाला. राष्ट्रकुल स्पर्धेची सुरुवात ही विचारली जाते, तर लक्षात ठेवायचं 1930 साली राष्ट्रकुल स्पर्धेची सुरुवात ही झाली होती. दर 4 वर्षांनी राष्ट्रकुल स्पर्धेचं आयोजन हे केलं जातं. किती वर्षांनी? दर 4 वर्षांनी आयोजन हे केलं जातं. जे काही 2026चं राष्ट्रकुल स्पर्धेचं आयोजन आहे बघा, तर ते ग्लासगो स्कॉटलँड, लक्षात ठेवायचं आहे, ग्लासगो स्कॉटलँड या ठिकाणी बघा त्याचं आयोजन होणार आहे 2026च्या राष्ट्रकुल स्पर्धेचं. 22ची राष्ट्रकुल स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली कमेंट करून सांगायचं आहे.
आता ही जी काही राष्ट्रकुल स्पर्धा आहे बघा, तर ती 1930 साली स्थापन करण्यात आली. त्यावेळी बघा जी काही स्थापना झाली त्यावेळी ब्रिटिश एम्पायर खेळ म्हणून या राष्ट्रकुल स्पर्धेची स्थापना झाली होती. त्याचं नाव काय होतं बघा, जेव्हा स्थापना झाली तर ब्रिटिश एम्पायर खेळ म्हणून तेव्हा त्याची स्थापना झाली होती. त्यानंतर तिचं नाव बदलून 1954 साली ब्रिटिश एम्पायर व राष्ट्रकुल खेळ असं करण्यात आलं. त्यानंतर त्याचं पुन्हा एकदा नाव बदलून 1970 साली ब्रिटिश राष्ट्रकुल खेळ असं करण्यात आलं आणि 1978 साली त्याचं पुन्हा एकदा नाव बदललं आणि शेवट राष्ट्रकुल खेळ असं ठेवण्यात आलं, जे 1978 साली बघा ठेवण्यात आलं होतं. प्रश्न विचारला जाऊ शकतो, राष्ट्रकुल खेळ हे नाव केव्हा देण्यात आलं? तर 1978 साली देण्यात आलं. जेव्हा स्थापना झाली तेव्हा ब्रिटिश एम्पायर खेळ म्हणून तिची स्थापनाही झाली होती. हे IMP विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर भारताने राष्ट्रकुल स्पर्धा या अगोदर कोणत्या वर्षी आयोजित केल्या होत्या? तर 2010 साली बघा या अगोदर भारताने राष्ट्रकुल स्पर्धा ह्या आयोजित केल्या होत्या. कोणत्या ठिकाणी? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा भारताने या अगोदर राष्ट्रकुल खेळांचं जे काही आयोजन आहे बघा तर ते केलं होतं, किंवा 2010 साली नवी दिल्ली या ठिकाणी. आता येणाऱ्या ज्या काही राष्ट्रकुल स्पर्धा आहेत बघा तर त्या जर भारतामध्ये झाल्या तर ते शहर कोणतं असणार आहे? तर अहमदाबाद हे शहर असणार आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, चौथा ऑस्ट्रा हिंद 2025 संयुक्त लष्करी युद्ध सराव कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर ऑस्ट्रा हिंद हा जो काही संयुक्त लष्करी युद्ध सराव आहे बघा तर तो भारत आणि ऑस्ट्रेलिया, लक्षात ठेवायचं आहे, भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. आणि यावर्षीचं चौथं जे काही ऑस्ट्रा हिंद युद्ध सराव आहे बघा तर तो आपल्या भारतात नाही तर पर्याय क पर्थ ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आवृत्ती कितवी असणार आहे? चौथी आवृत्ती असणार आहे. प्रथम आवृत्ती ही 2022 साली आयोजित करण्यात आली होती, किंवा 2022 साली प्रथम आवृत्ती ही आयोजित केली असून ती राजस्थान या राज्यामध्ये आयोजित केली होती. लक्षात ठेवायचं आहे, राजस्थान, पहिली आवृत्ती राजस्थान. आणि आता यंदाची चौथी जी काही आवृत्ती आहे तर ती पर्थ ऑस्ट्रेलिया या ठिकाणी त्याची आयोजन हे केलं जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे सातवा IMP प्रश्न आहे. येणाऱ्या भरतीमध्ये हा प्रश्न हमखास पडू शकतो, त्याचं कारण आपण पुढे पाहणारच आहोत. प्रश्न आहे, 23 मुलांचा बळी घेणाऱ्या कोणत्या कंपनीचा उत्पादन परवाना हा तमिळनाडू राज्य सरकारने नुकतंच रद्द केलेला आहे? IMP प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, श्रेसन फार्मास्युटिकल्स. श्रेसन फार्मास्युटिकल्स असं त्याचं नाव आहे बघा, ज्या उत्पादन कंपनीचा परवाना हा नुकतंच रद्द करण्यात आलेला आहे. ही एक बघा औषध बनवणारी कंपनी आहे श्रेसन फार्मास्युटिकल्स, जिचा उत्पादन परवाना रद्द करण्यात आलेला आहे. त्याचं कारण तर बघा काही दिवसांपूर्वी बघा या कंपनीच्या बनवलेल्या औषधामुळे 23 मुलांचा बळी गेला आणि त्यानंतर या कंपनीचा उत्पादन परवाना हा रद्द करण्यात आलेला आहे. आता कशामुळे वगैरे सर्व आपण कव्हर करून घेऊया. ही जी काही श्रेसन फार्मास्युटिकल्स कंपनी आहे बघा, तर ती तमिळनाडू राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू राज्यामध्ये आहे. हिने बघा कोल्ड्रिफ कफ सिरप बनवलं होतं. काय? कोल्ड्रिफ कफ सिरप हे बनवलं होतं आणि या कोल्ड्रिफ कफ सिरप बाबत ही सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या ज्या काही कोल्ड्रिफ कफ सिरप आहे बघा, तर या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशमधील 23 मुलांचा हा बळी गेला होता बघा. 23 मुलांचा मृत्यू झाला होता. त्याचं कारण तर या कंपनीने बनवलेल्या या कफमध्ये डायथिलिन ग्लायकोल, लक्षात ठेवायचं आहे, डायथिलिन ग्लायकोल जे काही या नावाचं अत्यंत विषारी रसायन आहे बघा, तर ते मोठ्या प्रमाणात या कफ सिरपमध्ये आढळलं होतं. किती? जवळपास 48% डायथिलिन ग्लायकोलचं प्रमाण जे कफ सिरपमध्ये आढळलं होतं आणि हे अत्यंत विषारी रसायन मानलं जातं, ज्यामुळे किडनी ही निकामी होत असते आणि एवढं प्रमाण त्यामध्ये आढळल्यानंतर या 23 जणांची किडनी ही निकामी झाली आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्या कारणाने या कंपनीचा उत्पादन परवाना हा नुकताच रद्द करण्यात आलेला आहे. तसेच तमिळनाडू राज्यामध्ये बघा मध्य प्रदेश पोलिसांनी त्याला अटक देखील केलेली आहे. ज्याचे मालक कोण आहे तर जी रंगनाथन असे त्यांचं नाव आहे बघा. या कंपनीचे मालक, श्रेसन फार्मास्युटिकल्स या कंपनीचे मालक विचारले जाऊ शकतात, तर जी रंगनाथन असं त्यांचं नाव आहे. यांना तमिळनाडू राज्यामध्ये बघा मध्य प्रदेश पोलिसांनी अटक केलेली आहे. सर्व IMP महत्त्वाची माहिती आपण कव्हर केलेली आहे. या ठिकाणी यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवायचे आहे. आठवा प्रश्न आहे, वन्यजीव संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देणाऱ्यास दिला जाणारा IUCN पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर वन्यजीव संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देणाऱ्यास दिला जाणारा IUCN पुरस्कार 2025 हा बघा पर्याय ड सोनाली घोष, डॉक्टर सोनाली घोष यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. आता या काझीरंगा राष्ट्रीय उद्यान व व्याघ्र प्रकल्पाच्या फील्ड क्षेत्र संचालक आहेत. कोण? डॉक्टर सोनाली घोष. पुन्हा एकदा सांगतो, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान व व्याघ्र प्रकल्पाच्या फील्ड क्षेत्र संचालक आहेत डॉक्टर सोनाली घोष यांना IUCN पुरस्कार 2025 हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. आता हे जे काही काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे बघा, तर ते कोणत्या राज्यात आहे प्रश्न विचारला जातो, IMP comment करून सांगायचा आहे. त्यानंतर IUCN पुरस्कार जिंकणाऱ्या प्रथम व्यक्ती कोण ठरलेला आहे? तर डॉक्टर सोनाली घोष या IUCN पुरस्कार जिंकणाऱ्या प्रथम भारतीय ठरलेल्या आहेत. प्रथम भारतीय लक्षात ठेवायचं आहे, प्रथम भारतीय कोण तर डॉक्टर सोनाली घोष.
या IUCN पुरस्काराचं पूर्ण नाव जर आपण पाहिलं तर IUCN Kenton Miller पुरस्कार. लक्षात ठेवायचं आहे, IUCN Kenton Miller पुरस्कार असं त्याचं पूर्ण नाव आहे. जे वन्यजीव संरक्षण संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देतात बघा, तर त्यांना हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर हा पुरस्कार कोण प्रदान करतो? तर World Commission on Protected Areas, World Commission on Protected Areas कडून IUCN पुरस्कार हा दरवर्षी बघा दिला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण यामध्ये कव्हर केलेले, जे माहिती सकट होते. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचं आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी आपल्याला तो पाहायचा आहे. तसेच आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.